नमस्कार, Palghar News Network आपलं स्वागत आहे. मी आज वाडा तालुक्यातील कुडूस येथे आपला साईनाथ पारधी, ज्याने जागतिक लेवलला कुस्ती स्पर्धेमध्ये सतरा वर्षाच्या वयोगटात कांस्य पदक भारताला मिळवून दिलेलं आहे. अगदी ग्रामीण भागातून एक आदिवासी समाजातून हा होतकरू मुलगा या ठिकाणी अ, कांस्य पदक घेऊन आलेला आहे. चांगल्या चांगल्या महारथी असलेल्या देशातील स्पर्धकांना धूळ चारली आहे. आपण जाणून घेऊया की अ, त्यांचे या ठिकाणी प्रशिक्षक आहेत, अ, आपण त्यांच्याशी बातचीत करूया सदा पाटील साहेबांशी की हा नेमकी अ, स्पर्धेसाठी साईनाथ गेला तर तुमचा कशा पद्धतीने पूर्वतयारी होती?
त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर दोन हजार सतरा साली मी त्याला भाईंदरला घेऊन गेलो. याच्या आधी गोऱ्यातील स्पर्धा, आंबिस्तीतील स्पर्धा, वाडा तालुक्यातील त्याच्या स्पर्धा मी त्या बघितलं, खेळताना अतिशय चांगला खेळत होता. आणि दिनेश सरही मला घेऊन, दिनेश सर आला, सर याला असं असं आहे, याला चांगल्या प्रशिक्षण गरज, म्हणून त्याला मी भाईंदर इथे घेऊन गेलो. भाईंदर श्री गणेश आखाड्यामध्ये त्याला जवळ दोन हजार सतरा दोन हजार एकवीसपर्यंत राहिला. त्यावेळेस त्याची पर परिस्थिती आला की त्यावेळेस त्या पूर्ण ख- खुराक जेव्हा दिनेश सर आणि मी आम्ही आम- जितकं प- आमच्या परिवार त्याला मी त्याच्या खुराक जमेदारी घेतली. त्यानंतर मिशन ऑलिम्पिकसाठी स्पर्धा चालू होते मुंबई येथे, तिथे आपले आप्पा संदीप आप्पा भोंडवे यांची नजर पडली. तिथे एकशे सहासष्ट स्पर्धेमध्ये अ, स्प- स्पर्धक होते, त्याच्यामध्ये दहा जण स्पर्धक निवडायचे होते. त्या दहामध्ये याचा नंबर लागला आणि त्याच्या जाणता संकुलामध्ये त्याची निवड झाली.
तसेच अ, ज्यांनी आतापर्यंत संपूर्ण त्या अ, प्र- म्हणजे पाठबळ दिलं खऱ्या अर्थाने स्थानिक लेवलला गावातल्या एका व्यक्तीने, म्हणजे दिनेश खिल्लारे आहेत या ठिकाणी उपस्थित, त्यांनी प्रत्येक क्षणोक्षणी त्यांच्या पाठीशी उभा राहून त्याला पुढे पाठवण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्याशी पण जाणून घ्या. काय सांगाल, तुमचा हा आज अ, साईनाथ पारधी आज अ, कांस्य पदक घेऊन आलेला आहे जागतिक लेवलला सतरा वर्षाच्या वयोगटात कुस्ती स्पर्धेमध्ये.
गोऱ्यामध्ये शंभर वर्षापासून रामनवमीचा उत्सव भरतो आणि कुस्त्यांचे सामने होतात. त्या शंभर वर्षाच्या उत्सवाचा परिणाम आहे कांस्य पदक मिळणे. त्याचे आजोबाही कुस्तीपटू होते, त्याचे वडीलही कुस्तीपटू होते, परंतु दोन हजार सोळाला एक छोटासा अपघात झाला आणि त्यांना अपंगत्व आलं. त्यांनी कुस्ती सोडली आणि पूर्ण लक्ष या मुलावर केंद्रित केलं. दोन हजार सतराच्या गोऱ्याच्या यात्रेतल्या कुस्त्यानंतर सदानंदशी माझी बोलणी झाली. भाईंदर आखाड्यातले पैलवान आले होते की सदा त्या ठिकाणी जर नेलं, याला जर व्यासपीठ मिळालं तर हा मुलगा नक्कीच चमकेल. आणि आज जे पदक मिळवलं याची आम्हाला त्या क्षणी चुणूक लागलेली होती ज्या वेळेला तो आखाड्यात उतरायचा. आणि मग पुढे त्याने त्या सराव चालू केला, संदीप बाप्पा बडवीच्या माध्यमातून केला आणि आम्हाला ठाम विश्वास आहे एक ना एक दिवस या देशासाठी राष्ट्रकुल स्पर्धा असेल, एशियाड असेल किंवा ऑलिम्पिक असेल, गोल्ड मेडल आणल्याशिवाय आमचा पटणार राहणार.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
नक्कीच अ, एक शेतमजूर अ, करणाऱ्यांचा मुलगा कोणत्याही सोयीसुविधा उपलब्ध नसताना ग्रामीण भागातून इव्हन वाडासारख्या ठिकाणी क्रीडा संकुलाचा प्रश्न रखडला असतानाही अशा प्रकारे एखादा होतकरू खेळाडू कांस्य पदक घेऊन येतो, असा साईनाथ पारधीला आपण विचारूया की साईनाथ, तुला कसं वाटतंय, काय अ, मेहनत घेतलीस तू यामागे?
मेहनत तर खूप केली.
आता मी पुढचा प्रयत्न चालू आहे माझा. म्हणजे माझं हे मेडल फक्त आदिवासी बांधवांना फक्त भेटेल.
यापुढे तू अजून कुठल्या स्पर्धेला तू तयारी करतोय?
आता मी ऑलिम्पिक्स क्वालिफाय करणार आहे दोन हजार अठ्ठावीस.
ऑलिम्पिकसाठी तयारी करणार आहे. धन्यवाद. तर प्रेक्षको, आपण पाहिलं यापुढे आता ऑलिम्पिकसाठी पुढची तयारी करणार आहे आणि साईनाथला असंच यश लाभो आणि जगाच्या पातळीवर आपल्या वाडा तालुक्याचं नाव असं पूर्ण एक पुन्हा एकदा सुवर्ण अक्षराने कोरेल असं पालघर न्यूज नेटवर्क कडून तुला शुभेच्छा देतोय. कॅमेरामॅन विराज शेटेसह रिपोर्टर प्रितेश पटेल, कुडूस.